आजचं जे मैदान खऱ्या अर्थानं गाजवलं ते एका ड्रायव्हर म्हणजे भैया ड्रायव्हर बांबुर्डे. आज हिंद केसरी झाले भैया ड्रायव्हर आणि वडकीच्या मैदानात दुसरा क्रमांक केलेला आणि आज पुसेगावच्या मैदानामध्ये आज अप्रतिम गाडी चालवून आदत वासरांनी आणि ड्रायव्हर पण आदतच आहेत असं समालोचकांनी पुकारलेलं, असे भैया ड्रायव्हर बांबुर्डेचे आहेत आपल्यासमोर. चला तर मग त्यांची मुलाखत चालू करूयात.
भैया ड्रायव्हर, काय सांगाल? तुम्हाला सुद्धा आज आदत म्हणून सांगण्यात आलं, दोन आदतची गाडी आदत ड्रायव्हरनी चालवली, काय सांगाल त्याचं थोडंसं सविस्तर सांगा, असं का पुकारलं गेलं?
आता ते पुकारलं ती समालोचकांनी माहिती, माझं वय पण नाही तेवढं.
बरं बरं, आता वय किती आपलं?
आता माझं 21 रनिंग आहे.
21 रनिंग आहे.
21 रनिंग.
हो.
डबल हिंद केसरी झालाय, काय आनंद आहे कसा?
आनंद म्हणजे लय आनंद आहे आणि आपल्याला एका माणसाने शब्द दिलेला तो म्हणजे त्या माणसानं पूर्ण केला.
बर, कुणी शब्द दिलेला काय?
बर
राजू पाटील आगाशिवनगर यांनी मला शब्द दिलेला की तुला ह्या वर्षात हिंद केसरी करणार म्हणून.
हा बर.
बर,
आणि सगळ्यात मेन म्हणजे बारीक ड्रायव्हर शिरसवडीचा आहे का नाही, त्यांनी लय आपल्याला म्हणजे हे केले.
हां, कसं काय हे क्षेत्रात आला, कशा गाड्या चालवायला शिकला तुम्ही?
गाड्या चालवायला म्हणजे मी पहिला असंच फिरायला हाणायचो गाड्या.
हां
मग एकदा पक्षी गाडी हाणली आमच्या, मग तिथं गाड्यानं एक नंबर केलेला.
हां, बर
तेव्हापासून जी गाड्या हाणायला लागलो ती लागलोच गाड्या.
बर. आज गाडी सचिनची आणि लक्षात चालवताना कसं वाटलं, गटाला, सेमीला, फायनलला?
नाही, गाडी वडकीत पाहिलेली ना, वडकीत 2 नंबर केलेला.
हां, त्यावेळेस पण तुम्ही स्वतः चालवलं, त्यावेळेसचा हिंद केसरीचा गुलाल आणि आजचा एक नंबरचा हिंद केसरीचा गुलाल कसं आहे?
हो, त्यावेळेस पण मीच होतो. काय आनंद लय आहे, काय विषय
आणि सर्व मित्रांचे काय प्रतिक्रिया होत्या, जे ड्रायव्हर आहेत, ड्रायव्हर क्षेत्रातील मित्र, त्यांच्या काय प्रतिक्रिया होत्या?
नाही. सेमी काढला तेव्हाच मला सगळी म्हणलेली तर एक नंबर बाह्या तूच करणार.
हा हा
मला पण कॉन्फिडन्स होता, एकदा गाडीनं तोंड काढलं नाही की ईडी वासरा आहेत दोन्ही पण.
बर,
एवढ्या कमी वयामध्ये एवढ्या मोठ्या यशाला गवसणी घालणं कसं वाटतंय तुम्हाला?
कसं म्हणजे आता
म्हणजे ते शब्द फिलिंग सांगण्याजोगीच नाही म्हणावं लागेल.
बक्षिसं किती पटकवली रोख रकमेची?
बक्षीस लय पटकवले लय.
किती?
आता म्हणजे रोज गुलालातच आहे,
हा,
हा,
रोज गुलालातच आहे.
रोज गुलालाच आहे.
हो.
हा,
किती गुलाल झाले तरी या चालू सीझनला, किती गुलाल झाले तुझे?
चालू सीझनला बारे डावरचा रुबाब आहे नाही शिंदे पाटलांचा, त्या रुबाबरोबर माझे 20 गुलाल असतील.
हा,
हा
20 गुलाल आहेत.
हो. आणि ही लक्षाची आणि रुबाबचीच गाडी पळायची, सलग 3 अड्डे एकच नंबर केलेला गाडीनं.
बर, दोन भैया येतात व्हिडिओ मध्ये.
दोन भैया ड्रायव्हर आहेत.
हा
हा,
ह्या वयामुळे तर ह्या नादात आलं मी
भैया काय भैया ड्रायव्हर काय आहे आज?
काय म्हणजे सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी गाडी दिली त्याला टॉपची.
मी हा
म्हणजे ह्यांचा पायराच होत नव्हता.
हा
लक्षात आणि रुबाबचा पायरा म्हणजे दोन्ही मालक भांडत होती, पायरा देत नव्हती एकामेकाला.
बर
बर बर बर.
मी पायरा करून दिला लक्षात रुबाबचा
हा
कुठल्या मैदानातला?
ह्याला रिसोडच्या मैदानात.
रिसोडच्या.
बर.
आणि ज्या दिवशी पायरा केला त्या दिवशी पायरा केल्यावर मी सांगितलेलं की आज तू ह्या बायला जाईल त्या मैदानात तो एक नंबर करणार.
बर
त्या दिवशीपासून बैल तो गुलाला आणि ते जाईल त्या अड्ड्यात एक नंबर आला.
बर.
आणि तुमचं अभिनंदन, दोनाचे चार हात झाले तुमचे.
काय
हो झाले.
हा, फक्त फोटोच आम्हाला बघायला माहिती आहेत काय.
कशीच काय मॅरिड लाईफ कशी म्हणते काय?
नाही, चांगले आहे, काय नाही टेन्शन.
हा हा, बाजी मारली भैया ड्रायव्हरनं म्हणून.
बाजी मारली पाहिजे, कारण की बैलगाडी क्षेत्रात एकदा म्हणजे लग्न लवकर केलं पाहिजे.
हा, एक मित्राचं मोठं सक्सेस आज झालेलं आहे, प्रथम क्रमांक पटकवला आहे, काय आनंद आहे?
बरोबर आहे.
मित्राला सक्सेस म्हणजे मित्राला फक्त मी फायनलला गाडी राहिली हो, मित्राला एकच सांगितलेलं, 2 किंवा 1 या गाडी, 1 किंवा 2 नंबर तुझ्या गाडीचा होणार.
हा,
आणि तेव्हा म्हणजे माझ्या घरातलाच असला त्याचा काय विषय.
आणि मित्रांनो, पडद्यामागे राहून जे आजपर्यंत नियोजन करत होते, या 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 या
या की आता या की
बल्लाळ डॉक्टर आलेले.
डॉक्टर बल्लाळ साहेब आहेत, कराड तालुक्याचा बुलंद आवाज, आणि आजच प्रथमच ते मैदानात आलेत. डॉक्टर साहेब, काय सांगाल, आज मैदानात आलाय आणि आज कॅमेरा समोर आलाय, काय कॅमेरा समोर येण्याच मागचं काय आज कारण काय?
भैयासाठी आलोय.
बर
भैयाला आदत वयात डबल हिंद केसरी करायचा मान मला मिळाला.
बर, येऊ का? आणि सगळं नियोजन, या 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 पाटील साहेब या, सगळे यायला लागले ते एकत्र आज.
या की.
<laughs> सगळ्यांना राहत नाहीये बाईट मध्ये.
हे आमचे माणसाचे डॉक्टर आहेत.
हा हा
आम्हाला कधी गरज पडली तर आम्ही यांची मदत घेतो.
हा, बरोबर आहे.
मच्छिंद्र तरसे.
हा, तरसे.
डॉक्टर तरसे.
आणि राजा भाऊंनी मागाशी मुलाखत दिली, सगळ्या सबंध बैलगाडी शर्यत क्षेत्राने पाहिली, खूप भावनिक झाले राजा भाऊ, त्यांच्याविषयी दोन शब्द.
राजा भाऊंनी बऱ्यापैकी बैलांची सांभाळणी केली असताना लक्ष्मणराव या बैलावर राजाभाऊंचं बऱ्यापैकी प्रेम आहे आणि त्याच लक्ष्मणरावचा आशीर्वाद म्हणून आज राजाभाऊंना ही लक्षासारखी वस्तू मिळाली.
बर. आणि विशेष म्हणजे डॉक्टर साहेब, तुमच्याकडे बरेच नियोजन असतं, सचिनचं असतं, लक्षात असतं आपल्या राजाभाऊंच्या, त्यानंतर ना पंचम हिंद केसरी वेगाचा शेवट म्हणून ज्याला ओळखलं जातं सर्जाचं असतं, आणि असंख्य अनेक नंदींचं असतं. तर एवढं सगळं मॅनेजमेंट कसं काय जमतं तुम्हाला मैदानात न येता?
एवढं मॅनेजमेंट करणं सोपं नाही खरं. माझं रात्रीचं एक दिवसात 150 कॉल होते आणि रात्री 2-2:30 वाजता सुद्धा फोन करणारी माझी एवढी जवळची माणसं आहेत भैयासारखी की
बर
डॉक्टरांच्या ठिकाणी आम्ही असतो का नाही, आम्हाला अटॅक आला असता एवढा हँडल करून.
कधीही अडचण आली तरी काय अडचण नाही आणि कोणाला अडचण सुद्धा येऊ देत नाही.
बर बर
एक माझा मित्र होता फलटणचा, सनी करचे नावाचा, त्याने रात्रीच्या 2:30ला मला फोन केला होता की बैल माझा कसा येड्यागत करतोय.
बर बर बर.
मी सकाळी 7ला ते बैल बघून त्याचा बरा करून दिला. ते खुश झालं पोरगं, माझ्याबरोबर माऊंच्या मैदानात आलं.
सध्या शर्यत क्षेत्रामध्ये आणि नाव प्रामुख्याने घेतलं जाते, काय सांगाल त्याच्याविषयी?
प्रामाणिक कष्ट आहे त्याला.
मी बरेचसे माझे काही मित्र आहेत कराड भागामध्ये, म्हणजे माझ्या मित्रांची लहान भाऊ आहेत, तर ते प्रॅक्टिस करतात, तुमचं आदरानं नाव घेतात आणि तुमच्या हाताखाली त्यांची प्रॅक्टिस सुरू आहे, आणि ते म्हणतात की त्यांच्याकडनं शिकण्यासारखं खूप आहे.
बर.
नाव जरी ऐकलं तरी बैलाला आम्ही ज्यावेळेस ट्रीटमेंट करतो, हात फिरवला आणि बल्लाळ डॉक्टरांचे आम्ही विद्यार्थी म्हटलं तरी बैल बरा होतो.
<laughs>
काय सांगाल त्याच्याविषयी?
नाही.
मी बोलू काय?
हा बोला.
<laughs>
अहो या डायकर म्हणजे खरंच तुम्हाला सांगतो की सत्पुरुष देवपुरुष म्हणतात का ना, त्यातले बल्लाळ डॉक्टर आहेत.
हा
म्हणजे नशिबानं लोकांच्या म्हणजे काय आमचं बैलवाल्यांचं म्हणजे खरंच सांगतो की नशीब हे देव माणूस आम्हाला लाभल्यात.
त्या यात्रा म्हणजे काय लोक आहेत ही करून जरा ही नव्हत्या बोलत्यात, ते असं करतात तसं, पण नाही, मी त्यांना सांगू इच्छितो आणि त्यांना आज बैलाने बी उत्तर दिले आमच्या, पण नाही, ही सत्पुरुष आहेत, काय नियोजन लावत्यात म्हणजे जिथं काय तुमच्या बैलाला थोडंफार कमी कुठं काय होतंय, माणसांचं नियोजन घडतंय काय व्हायच्यात नेऊन.
नाही, आज लक्षाच्या पायाला लागून सुद्धा लक्षाने फायनलला एक नंबर केलाय.
एक नंबर केलाय.
ती सगळं आपलं श्रेय आहे त्याला.
भैया ड्रायव्हर, फायनलचं काय क्षण होतं?
फायनल म्हणजे
सांगा, गाडी चालवताना काय वाटत?
म्हणजे काय काय गाडी चालवताना काय अनुभव होता?
गाडी चालवताना काय गाडीनं खालीच तोंड काढलेलं गाडीतनं, आणि दोन्ही वासरं असे आहेत की एकदा तोंड काढले गाडी देत नाहीत.
हा.
एकसारखं गाय वासर पाहिले आणि एक नंबर झाला.
चालतंय, तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन. सगळे एकत्र भेटलाय, बराच वेळ दिला तुम्ही सगळ्यांना मुलाखतींना, त्याबद्दल तुमचं अभिनंदन, शुभेच्छा.